नमस्कार मित्रांनो, मी Umesh Wahul. आज आपण यूट्यूबवर व्हिडिओ कसा अपलोड करायचा याची व्यवस्थित आणि पूर्ण माहिती बघणार आहे. लाईव्ह स्क्रीन लावून दाखवतो, पूर्ण माहिती बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा. यूट्यूबवर बघत असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूया यूट्यूबवर कसा व्हिडिओ अपलोड करायचा लाईव्ह प्रूफनुसार. स्क्रीन लावतो साईडला, यूट्यूब ओपन करायचं. असं यूट्यूब ओपन झाल्यानंतर प्लसवरती जायचं, प्लसवरती, आणि इथनं एक व्हिडिओ घ्यायचा. जो तुम्हाला व्हिडिओ घ्यायचा तो व्हिडिओ घ्यायचा. इथनं एक आपण व्हिडिओ घेऊ जो तुम्हाला हवा आहे तो. हा व्हिडिओ घेतला, याला नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला काय टेक्स्ट लिहायचं ते इथं लिहू शकता तुम्ही. वापस नेक्स्ट करायचं. इथून तुम्ही थंबनेल वगैरे देऊ शकता व्हिडिओला. आणि इथं टायटल लिहायचं. टायटल लिहिणं एकदम गरजेचं. व्हिडिओवरती टायटल, कुठलाही व्हिडिओ अपलोड करा, टायटल द्यायचं त्याला. टायटल देणं एकदम गरजेचं असतं, तर टायटल द्यायचं. आपण एक कुठला व्हिडिओ आहे त्याच्यानुसार टायटल द्यायचा. तर टायटल तुमचा कुठला व्हिडिओ आहे त्याच्यानुसारच तुम्ही टायटल द्या. तर मी इथं टायटल देतो आहे, पालक पनीर कसं बनवायचं, पालक पनीर कसं बनवायचं, हे एक्झाम्पल दाखवतो तुम्हाला. त्याच्यानंतर पेज द्यायचा, तीन चार प्रकारचे टायटल द्यायचे. यालाच उलटं करायचं, पनीर पालक कसं बनवायचं, पनीर म्हणजे कोणी सर्च केला तर त्या लिस्टमध्ये आपला व्हिडिओ दिसेल, पनीर पालक कसं बनवायचं. त्याच्यानंतर हिंदीमध्ये पण देऊ शकता, पनीर पालक कैसा बनाए बनाए. तुमच्या व्हिडिओची जी लँग्वेज असेल त्याच्यानुसार टाय टायटल द्यायचं.
हे असंच ठेवायचं आणि इथून अपलोड करायचा. अपलोड केल्यानंतर अपलोडिंग चालू आहे, याला मिनिमाइज करायचं आणि वाय टी स्टुडिओ ओपन करायचा. Y T studio Y T studio open करायचा. वाय टी स्टुडिओमध्ये तुमचा व्हिडिओ इथं ॲटोमॅटिक येईल. जो आपण यूट्यूबवरून अपलोड केला आहे तोच व्हिडिओ वाय टी स्टुडिओमध्ये येतो आहे. कॉन्टेंटमध्ये जायचं. कॉन्टेंटमध्ये ओपन केल्यानंतर हे बघा इथं अपलोडिंग व्हिडिओ होते. पालक पनीर कसं बनवायचं हे सगळं टायटल आपण तिकडं टाकलेलं तेच टायटल इथं आलं. याच्यावरती ओपन करायचं. आपण तिथे जे टायटल टाकलेलं आहे ते सगळं टायटल इथे येते आणि याच्यावरती एडिट करायचं. एडिट केल्यानंतर हेच टायटल सिलेक्ट ऑल करून कॉपी करायचं आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्यालाच पेस्ट करायचं. डिस्क्रिप्शन पेस्ट आणि खाली यायचं. खाली भरपूर बाय कीवर्ड टाकायचे. व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे ते की कीवर्ड खाली टाकायचे आपण. म्हणजे कोणी सर्च करेल व्हिडिओ तर आपला व्हिडिओ तिथं दिसेल. हॅशटॅग वगैरे इथं तुम्ही देऊ शकता. पण पहिले कीवर्ड भरू. पालक पनीर, पालक पनीर कसं बनवायचं, त्याच्यानंतर पनीर पालक कसं बनवायचं, त्यानं कमीत कमी दहा ते पंधरा असे कीवर्ड द्यायचे, म्हणजे व्हिडिओ आपला सर्चेबल होईल. कोणी सर्च केला तर आपला व्हिडिओ बरोबर दिसेल. व्हिडिओ अपलोड करताना ह्या गोष्टी एकदम इम्पॉर्टंट आहे. ह्या गोष्टी लक्षात घेऊनच काम करायचं, व्हिडिओ अपलोड करायचा. हिंदी, इंग्लिश, मराठी कुठलेही शब्द तुम्ही वापरू शकता. पनीर पालक कैसा बनाये, how to paneer palak इंग्लिशमध्ये how to paneer palak.
पनीर पालकची भाजी कशी बनवायची, पनीर पालकची भाजी कशी बनवायची, असे कमीत कमी दहा ते पंधरा कीवर्ड टाकायचे. व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे मी तुम्हाला थोडेच टाकून दाखवतो, पण दहा ते पंधरा तुम्ही तुमचा व्हिडिओ टाकताना अवश्य टाका. त्याच्यानंतर बॅक यायचं आणि व्हिजिबिलिटी इथं काय करायचं, पब्लिक करायचं, म्हणजे व्हिडिओ आपला पब्लिकपर्यंत जाईल. पब्लिक केल्यानंतर बॅक यायचं आणि इथनं आपल्याला टॅग टाकायचे, टॅग आवश्यक टाकायचे, म्हणजे सर्चेबल व्हिडिओ होईल आपला. टॅग टाकल्यानंतर आपण जे टॅग टाकले आणि ते जर कोणी यूट्यूबला टाकलं तर आपला व्हिडिओ तिथं पहिला जाईल. मित्रांनो, काळजीपूर्वक लक्ष द्या. मी माझा वेळात वेळ काढून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय. असा कुठलाही मराठी यूट्यूबर तुम्हाला सांगणार नाही. खूप मोठमोठे यूट्यूबर आहे मराठी भाषेत माहिती देणारे, पण ही खरी माहिती ही कोणी देणार नाही तुम्हाला. त्यामुळं लक्ष देऊन बघा काय सांगतोय ते, काळजीपूर्वक बघा, शंभर टक्के तुमचा फायदा होईल. जे कोणी आपले मराठी बंधू भगिनी यूट्यूबवर काम करते, यूट्यूबवर काम करायची इच्छा आहे, यूट्यूबवर काम करणार, त्यांच्यासाठी खूप उपयुक्त माहिती आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, पेजला फॉलो करा. Umesh Wahul YouTube चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन यूट्यूबच्या अपडेट तुमच्यापर्यंत मी आणण्याचा प्रयत्न करेन. हे टॅग इम्पॉर्टंट आहे, हे टॅग टाका. पालक पनीर कसं बनवायचं, पनीर पालक कसं बनवायचं, असे कमीत कमी पंधराशे वीस टॅग टाका. कारण की आपण जे टॅग ॲड केलेले आणि ते कोणी यूट्यूबला सर्च केलं तर आपला व्हिडिओ तिथं शंभर टक्के येणार. पहिला, दुसरा, तिसरा नंबरलाच व्हिडिओ येणार. म्हणजे सर्चेबल, सर्चेबलमध्ये आपला व्हिडिओ दिसेल तिथं, मग पब्लिक ऑडियन्स बघेल, व्हिडिओचे व्ह्यू वाढेल. हे असे कमीत कमी पंधरा वीस टाका. मी जास्त टाकून दाखवत नाही, एक्झाम्पलसाठी तुम्हाला दोन तीन दिले. आणि कमेंट सेक्शन तुम्हाला ऑन ठेवायचं ऑन ठेवा, ऑफ ठेवायचं ऑफ ठेवा. त्याच्यानंतर इथं बघायचं स्टँडर्ड यूट्यूब लायसन हेच आहे का तुमचं. मी यूट्यूब चॅनल कसं बनवायचं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या सेटिंग सांगितलेले आहे. नसन बघितल्या तर यूट्यूब चॅनल कसं बनवायचं Umesh Wahul सर्च करा, त्याच्यामध्ये पहिलाच व्हिडिओ दिसेल तुम्हाला, ते व्हिडिओ पूर्ण बघा. स्टँडर्ड लायसन आहे का ते बघायचं, बॅग यायचं आणि इथनं सेव्ह बटनावर क्लिक करायचं. सेव्ह केलं की आपला व्हिडिओ यूट्यूबला जातो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या Umesh Wahul YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.